कार्तिक पौर्णिमेला हिंदूंची दोन पवित्र तत्व शिव आणि विष्णू यांची मध्यरात्री भेट होते, म्हणून त्यावेळी बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा करतात. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. श्री शिव पार्वतींचे ज्येष्ठ चिरंजीव, श्री गजाननाचे ज्येष्ठ भ्राता श्री कार्तिकेय अर्थात कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीनही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा, म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयांचे दर्शन घेण्याचा शुभ काल मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहेत. ते शिवगणांचे सेनापती मानले जातात. त्यामुळेच ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे आधिपत्य श्री कार्तिकेयांकडे आहे. कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे हे धनसंपत्ती कारकही मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर येणारे संपूर्ण वर्ष हे धनलाभाचे जाते असा अनेकांचा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. आर्थिक अडचणीत, कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात कार्तिक स्वामींचे दर्शन अवश्य घ्यावे असेही सांगितले जाते. म्हणजे त्यांना येणारे वर्ष आर्थिक लाभाचे जाते असा समज आहे. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येतो. विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयांचे दर्शन हे पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असले तरी या पर्वणी काळात मात्र स्त्रियांसाठी देखील कार्तिक स्वामींचे दर्शन शुभ मानले जाते. इतकंच नाही तर कार्तिक पौर्णिमेला स्त्रियांनी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले तर त्यांच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. कार्तिकेय हे ब्रह्मचारी असल्याने त्यांच्या दर्शनाच्या वेळी त्यांना दंड आणि पाण्याने भरलेला कमंडलू, सत्तावीस रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुलं तसंच दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन शक्य असतील त्या वस्तूंचे अर्पण करून अपेक्षित प्रार्थना करावी. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा पाठ केल्यास अधिक लाभ होतो. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयांचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले जाते. विद्याप्राप्ती आणि शैक्षणिक यशासाठी हे पर्वणी दर्शन खूपच शुभ असते. दक्षिण भारतात कार्तिक स्वामींची अनेक मंदिरं आहेत. तिकडे त्यांना मुरुगन स्वामी या नावानेही ओळखले जाते. महाराष्ट्रात पालघर आणि आसपासच्या परिसरात भवानगड, वसई या परिसरात कार्तिक स्वामींची मंदिरं आहेत. पुण्याला पर्वतीवर आणि कोल्हापूरला महालक्ष्मी मंदिराजवळही कार्तिक स्वामींची मंदिरं आहेत. गोवा राज्यात रावणकोंडा इथं, कोकण प्रांतात राजापूर इथं, गुजरातमध्ये साबरमतीला, कर्नाटकात होसपेट आणि बेल्लारी इथं कार्तिक स्वामींची भव्य मंदिरं आहेत.
मंडळी, तुमच्याही भागात कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसंच तुम्ही कुठल्या प्रसिद्ध कार्तिक स्वामींच्या मंदिराला भेट दिली आहे का हे सुद्धा आम्हाला सांगा. त्याचबरोबर कार्तिक स्वामींच्या प्रसिद्ध मंदिरांविषयी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का हे सुद्धा सांगा, म्हणजे त्या संदर्भातला व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.